नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला गणपती विसर्जनापूर्वी गणपतीसाठी शिदोरी कशी तयार करतात ते मी सांगणार आहे. तर सिंधुदुर्गामध्ये गणपती विसर्जनापूर्वी गणपतीला शिदोरी देण्याची पद्धत आहे पूर्वीपासून. तर इथे मी ब्लाऊज पीसचा लहान तुकडा कापून घेतला आहे. ह्याच्यामध्ये तांदूळ आणि तूरडाळ घातलेली आहे आणि सुकं खोबऱ्याचा असा एक काप घातलेला आहे. आता ही शिदोरी कशी बांधायची ते मी दाखवते. तर अशा पद्धतीने शिदोरी अशी बांधतात अशी. तर अशा पद्धतीने शिदोरी बांधतात आणि गणपतीसमोर ठेवतात किंवा गणपतीच्या हाताला बांधण्यासारखं असेल व्यवस्थित तर बांधतात किंवा गणपतीसमोर ठेवतात आणि गणपतीच्या हातावर दही घालतात आणि गणपतीचं विसर्जन करण्यासाठी गणपतीला गाराणं घालून उचलतात गणपती सकट पाट. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.